मंडळी नमस्कार. Khillar shetkryanchi shaan YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. तर आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी घटप्रभा कर्नाटक राज्यातील महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन खिल्लार प्रेमींच्या हौसेचा खेळ आज बघायला विसरू नका. आणि त्या ठिकाणी काय बघायचं तर मंडळी, Khillar shetkryanchi shaan YouTube channel जे बघतायत, ज्याने सबस्क्राईब केलं आहे, जे सदस्य आहेत, त्यांना एक विनंती आहे की या चॅनलमधून ज्या गोष्टी शिकलात तुम्ही, या चॅनलमधून गोष्टी ज्या अनुभवलात, तर त्या गोष्टी त्या ठिकाणी जाऊन बारकाईनं प्रत्येक गोष्ट बारकाव्यानं बघायला विसरू नका. ही कळकळीची विनंती आहे. कारण का, माणसाच्या जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला वेळ महत्त्वाचा आहे, खर्च महत्त्वाचा आहे, अंतर महत्त्वाचं आहे आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य महत्त्वाचा आहे. तर ह्या Khillar shetkryanchi shaan परिवारकडून ज्या काही गोष्टी सांगितल्या जातील किंवा ज्या काही गोष्टी अवगत करून घेतल्या जातील त्या तुमच्या कितीतर पिढ्याला पुरणाऱ्या आहेत. मात्र बारकाईनं कट्टरता बाळगल्यास तुम्हाला या गोष्टी समजून येतील. तर प्रदर्शनला यायला किंवा प्रदर्शनला जायला, कोणतंही प्रदर्शन असू द्या, फक्त विसरू नका. कारण का, त्या ठिकाणी गेल्यानंतर जो काय अभ्यास होणार आहे तो अभ्यास तुमच्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. कधी जो अभ्यास ज्याच्याकडून तुम्ही शिकलात तर त्या व्यक्तीशी कट्टर राहिल्यानंतर, त्या गोष्टीशी कट्टर राहिल्यानंतर किंवा त्या संज्ञेशी कट्टर राहिल्यानंतर. तर मंडळी, परत एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय मी घटप्रभा या ठिकाणी. आम्ही येतोय आणि तुम्ही या आणि आल्यानंतर बारकावा बघून बारकावा प्रदर्शित करायला विसरू नका. त्यानंतर काय यायचं दुसरा मुद्दा, तर आज प्रत्येकाच्या घरी जायचं होत नाही प्रत्येकाला. तर माणूस आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीमुळं, प्रत्येक अडचणीमुळं मागे पुढे करतो. त्यामुळं गर्दीच्या ठिकाणी यायला विसरू नका. आणि गर्दीच्या ठिकाणी जर गोंधळ वाढत असेल, जो कट्टर ह्या चॅनलसोबत आहे त्याला त्यातला गोंधळ हा पूर्ण समजून येईल आणि जो कट्टर नाही त्याला त्याच्या आयुष्यातला डोक्यातला गोंधळ हा कधीच संपवता येणार नाही. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर बारकाईनं अभ्यास करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.